आणि माती टाकून रस्ता करायचा असला, पैसे कमवायचे धंदा करायचा असला, रस्ता अजिबात करून देणार नाही.
नमस्कार, B10 News मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडग येथील हुल्लेगिरी वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम 1 कोटी 70 लाख रुपयाचे सुरू असून या रस्त्याचे काम सुरुवातीला चांगल्या प्रकारे सुरू होते, पण सद्यस्थितीला या रस्त्याच्या कामात माती मिश्रित मुरुम टाकून हे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप येथील स्थानिक मल्लिकार्जुन कंगुणे यांनी आक्षेप घेत केला व सदरचे काम थांबवून जोपर्यंत चांगला मुरुम वापरत नाही तोपर्यंत काम सुरू करू देणार नाही असा इशाराही दिला. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी जो निधी दिला आहे त्याप्रमाणे या रस्त्याचे काम व्हावे अशी मागणी केली. रस्त्याच्या साईडपट्टीत देखील माती मिश्रित मुरुम टाकल्याने स्थानिकांनीही संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मला सांगा, ह्या दोन गाड्या झाल्या, ती तुमची तिथं माती दिसते का नाही? ती चुकीचं तुम्ही केलाय का नाही? मग असलं काय करायला लागला दोन नंबर धंदा तुम्ही?
मॅनेजर यायला.
मग मॅनेजर, कॉन्ट्रॅक्टर कोण पण देऊ, काम मागे चांगलं झालं पाहिजे. ती इथं सांगून जातील, तिथं कोण तुम्ही बघत बसले काय? तुमच्या तुमच्या खेळ असली तरी ये. तुम्ही दोन नंबर करत असला तर डंपरवाला आणि तुम्ही मी असा रस्ता उकरायचा जेसीबी आता, परत खडी टाकायची, परत हे करायचं आणि परत मुरुमीकरण करायची.
नाही नाही नाही, तसलं काही नसतं.
अजिबात इथं काम करून देणार नाही.
चांगलं करायला एवढा भारी, तुम्ही असं काय करायला? मी बघा माती गाडी स्लिप होऊन चालल्या बाजूला राव.
घाण काय केली होती? पण इथंच म्हणणार तुम्ही मागं चला, दाखवतो तुम्हाला. चला मागं दाखवतो. त्या पाक आमच्या शेडपासून, इष्टू पाटलाच्या शेडपासून सगळी मातीच आहे की.
पडायला येत होतं.
तुम्ही माती कशी नाही म्हणताय? ह्या दोन गाड्या म्हणून सांगायला तुम्ही आम्हाला. पाक रस्ता उकरायचा, खुदाई करायची, परत काम चालू करायचं. हे जमतंय का तुम्हाला बघा, नसेल तर सांगा, तसे आम्ही तक्रार करू वर पोलीस स्टेशनवर जाऊ.
दररोज आम्ही या रस्त्याने जातोय, दररोज चालू या रस्त्याने.
नाही, मी रस्त्यावर बसीन.
साहेब लोक
मी रस्त्यावर बसीन, सोडणार नाही. दोन नंबर केलंय सगळं तुम्ही.
साहेब लोक यायला, त्यांच्याशी बोला तुम्ही.
रस्त्याला माती का दोन नंबर, सगळं सगळं दोन नंबर चालू आहे. कोण काय कमिशन बिमिशन धंदा असलं काय का इथं? एक नंबरचा रस्ता करा म्हणून आम्ही सांगितले, दुसरं काय इथे? सगळी टोटल माती आहे, मागणं पाक मागणं सगळं बेड माती आहे. खडी खडी सुद्धा कमी टाकली मी. हा? प्युअर माती आहे. आणि मुरुम आहे सांगायचं. आता माती आहे काही मातीचा नाही. ही बघा माती, ही सगळं माती दिली जाईल. हा? आणि मुरुम आहे म्हणा, ह्यो मुरुम आहे काय? हा, हे काम सगळं दोन नंबरचं आहे. हे काम चालू झाल्यापासून बघतोय आम्ही. काम मागं सुरुवातीला चांगलं केलं, सुरुवातीचा एक लेअर टाकला तो चांगला होता. त्यानंतर इथं दुर्लक्ष केल्यामुळे ह्यांनी सगळी माती मुरुम म्हणून सगळी माती तर त्याकडेच नाही, ह्याकडे सगळी माती आहे. खडी टाकत असताना खडीचं प्रमाण सुद्धा कमी आहे. हे रोलर मारलाय, त्याच्यात माती आहे का नाही सांगा बरं? माती ना भाई, मग सगळी माती आहे. मुरुम टाकायला साईड पट्ट्यावर सुद्धा माती, मध्ये खडक्यावर माती. हा, खडीचा लेअर किती आहे तुमचा? खडी टाकलाय किती? हा, तळापर्यंत उकरून जाऊ देत आम्हाला येऊ.
बघा. सगळी माती, टोटल माती आहे ही. आणि माती टाकून रस्ता करायचा असला, पैसे कमवायचे धंदा करायचा असला, रस्ता अजिबात करून देणार नाही. हा, कुठं तरी फंडातून सुरेश भाऊनी आम्हाला काहीतरी करून हे रस्ता कुठेतरी मंजूर करून चांगल्या पद्धतीत व्हावं म्हणून रस्ता निधी दिला याला चांगला, ते निधीचा वापर करा की. हा, कोणाला कमिशन बिमिशन काय एक रुपये देऊ नका म्हणतोय आम्ही. मला कोण कमिशन मागितलंय का असं कोण ह्या रस्त्याला? तसं पण आम्हाला स्पष्टीकरण द्यावं ह्याने कॉन्ट्रॅक्टरनं. फक्त रस्ता आम्हाला चांगला पाहिजे एवढीच अपेक्षा केली आम्ही. कुठली आतापर्यंत ऑब्जेक्शन घेतलं नाही, कुठली तक्रार केली नाही. रस्त्याचं काम चालू आहे, हे व्यवस्थित व्हायलंय म्हणून आम्ही गप बसलो होतो. पण जरा दुर्लक्ष केल्यामुळे हे दोन नंबर धंदा यांनी केलाय. सगळा माती टाकून ह्याकडे त्याकडे सगळी माती टाकलेली आहे. ही रस्त्याची परत खुदाई झाली पाहिजे, परत रस्ता झाला पाहिजे हे आवाहन करतो. नसेल तर रस्ता होणार नाही, ही तक्रार केली जाईल.